नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपे, MSc agriculture. आज आपण टाटा बहार हे टॉनिक आहे, प्लांट ग्रोथ प्रमोटर म्हणतो आपण ह्याला, याच्याबद्दल माहिती घेणार आहेत. याच्यामध्ये काय कंटेन आहे, याचा डोस किती आहे आणि कुठकुठल्या पिकावर याचा वापर करायला पाहिजे आणि याचे फायदे काय आहेत आणि मार्केटमध्ये याची किंमत काय आहे, याच्याबद्दल आज आपण सखोल माहिती घेणार आहोत. तर याच्यामध्ये जे कंटेन आहे तर 16 प्रकारचे ॲमिनो ॲसिड आहेत. हे पहा, इथं पूर्ण ॲमिनो ॲसिड दिलेले 16 प्रकारचे. त्याच्यानंतर hydrolyse protein amino acid main content 20% आहे याच्यामध्ये आणि हे 16 प्रकारचे ॲमिनो ॲसिड दिलेले आहेत. तर ॲमिनो ॲसिड जे झाडामध्ये काय काम करतं, तर हे अन्नद्रव्य फास्ट तयार करत असतं, मुळीची वाढ करत असतं आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जी असते आपली ती पण वाढवत असतं, शाकीय वाढ पण वाढवत असतं, फुटवे पण काढत असतं, झाडामध्ये हिरवागार कलर तयार करत असतं. समजा हे आपलं पान आहे, तर पानामध्ये जर अन्नद्रव्य तयार होत नसेल तर हे एकदम फास्ट अन्नद्रव्य तयार करत असतं, क्लोरोफाईल तयार करत असतं फास्ट एकदम फोटोसिंथेसिस प्रोसेस थ्रू, आणि याच्यामुळे आपलं उत्पादनात 10 ते 15% वाढ होत असते. तर अमिनो ॲसिडचा वापर आपण अशा प्रकारे याच्यामध्ये करत असतो. आता याचा वापर कुठकुठल्या फळझाडामध्ये किंवा व्हेजिटेबलमध्ये किंवा कापसामध्ये कोणत्या स्टेजला करायचा याच्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. तर कापसामध्ये याचा जो डोस आहे तर प्रतिपंपाला 40 ml पर्यंत आपण डोस वापरू शकतो. वाढीच्या काळामध्ये, कळी निघण्याच्या काळामध्ये, पाते लागण्याच्या काळामध्ये आपण याचा वापर करू शकतो. याच्यामुळे आपले पाते गळ पण कापसामध्ये कमी होत असते. त्याच्यानंतर आल्यामध्ये तुम्ही वांगे असू द्या, मिरची असू द्या, त्यानंतर बटाटा असू द्या, वांगे, मिरची, बटाटा याच्यामध्ये याचा वापर आपण करू शकतो. कांद्यामध्ये बी साईज येण्यासाठी याचा वापर आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. त्यानंतर तुरीमध्ये याचा वापर फुल निघण्याच्या वेळेला आपण करू शकतो. जास्त कळी याच्यामुळे निघत असते, अमिनो ॲसिड असते 16 प्रकारचे याच्यामध्ये. त्यानंतर फळझाडामध्ये तुम्ही केळी, अंगूर, त्याच्यानंतर संत्रा, आणखीन आंबे या पिकामध्ये याचा वापर कळी निघण्याच्या वेळेस किंवा फळ पोचण्याच्या अवस्थेमध्ये याचा वापर करू शकता. अन्नद्रव्य एकदम फास्ट तयार होत असतं याच्यामध्ये. मार्केटमध्ये टाटा बहार 1 लिटरची किंमत तुम्हाला 530 रुपये किंवा 550 पर्यंत हे मार्केटमध्ये तुम्हाला मिळू शकतं टाटा बहार. त्यानंतर याचा जो डोस आहे तर डोस प्रतिपंपाला तुम्ही 40 ml पर्यंत 20 लिटरच्या पंपाला वापरू शकता आणि 200 लिटरला जर याचा जो डोस आहे तर डोस याचा 400 ml पर्यंत वापरू शकता. याचा चांगले रिझल्ट आहेत याचे. ब्लॅक कलरचं ॲमिनो ॲसिड याच्यामध्ये तुम्हाला निघत असतं, ब्लॅक कलर आहे याचा आणि चांगले रिझल्ट आहेत. याच्या वापरण्याच्या जे स्टेज आहेत, जर व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये तुमची जर वाढ होत नसेल पिकाची शाकीय अवस्थेत तर त्यावेळेला तुम्ही हे वापरायला पाहिजे. त्यानंतर तुमचे फ्लावरिंगच्या वेळेस जर वाढ होत नसेल तर त्यावेळेस आपण याला वापर करायला पाहिजे.
कळी निघायच्या वेळेस, त्याच्यानंतर फुटवा निघण्याच्या वेळेस पण आपण याची फवारणी घेऊ शकतो. चांगलं प्रोडक्ट आहे. त्यानंतर तुमचा जो माल असतो किंवा साईज येण्यासाठी फळाला किंवा कापसामध्ये जास्त आवरेज निघण्यासाठी पण आपल्याला याच्या 3 फवारण्या घेऊ शकतो कापसामध्ये, व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये, त्याच्यानंतर फ्लावरिंगच्या अवस्थेत, त्याच्यानंतर दोडी पोसण्याच्या अवस्थेत. याचे अशा आपण जर 3 स्प्रे कापसामध्ये घेतले तर चांगले रिझल्ट आपल्याला या टाटा बहारचे त्याच्यामध्ये मिळू शकतात. आणि चांगलं प्रोडक्ट आहे, कुठल्याही पिकावर तुम्ही वापरलं तरी चालतंय, ऑर्गॅनिक आहे. त्याच्यानंतर हे इकोसर्ट आहे बघा प्रोडक्ट, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. गव्हर्नमेंटने याला ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी मान्यता दिलेलं प्रोडक्ट आहे आणि टाटाचं प्रोडक्ट असल्यामुळे याची क्वालिटी एकदम जबरदस्त असते आणि याचा रिझल्ट पण एकदम चांगला असतो. तुरीमध्ये जर आपण याचा वापर केला फ्लॉवरिंगच्या वेळेस तर भरपूर कळी निघते आणि भरपूर सेटिंग याची होत असते. याचा वापर आपण कुठल्याही कीटकनाशकासोबत किंवा कुठल्याही बुरशीनाशकासोबत याचा वापर आपण करू शकतो. चांगला रिझल्ट आहे याचा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.